की टेम्पो, ट्रक, हायवा, डंपर अशा गाड्यांनी चोरी केलेली, पण या ठिकाणी चक्क इनोव्हा गाडी घेऊन येऊन या माळरानामध्ये चोरी पाहिजे. इथली दगड, माती, गोटे काय नेलं नाही मित्रांनो. आपल्या विचारात सुद्धा येणार नाही की ह्या गोष्टीची चोरी होऊ शकते, परंतु त्या गोष्टीची चोरी करण्याचा इथं प्रयत्न केला आणि इथं मोठ्या प्रमाणात नुकसानही केलं. आता चोरी कशाची केली, कुणी केली आणि कशासाठी केली हे अनेक प्रश्न तुमच्या विमानात आणि आमच्या विमानात आहेत. पण त्याच प्रश्नांची उत्तर ते होतं, किती चोर होतं, अनेक प्रश्न आणि त्या प्रश्नांची अनेक उत्तरं आपण थेट जे मालक आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी इनोव्हा गाडी घेऊन येऊन, इनोव्हा गाडीचा क्रमांक आहे MH 13 EC 786 आणि वर इन्शा अल्ला लिहिलेला आहे गाडीवर. तर ही गाडी
म्हणजे ते जर तुमच्या समोर आले तर तुम्ही त्यांना ओळखणार का? म्हणजे असं तुम्ही त्यांचा चेहरा बघितलाय का स्पष्टपणे?
आता अंधारामध्ये त्यांनी
नमस्कार मित्रांनो, मी राहुल बिबे, बेधडक न्यूज आवाज महाराष्ट्राचा या युट्यूब चॅनल वरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण न्हावी या गावामध्ये आलेलो आहोत मित्रांनो. न्हावी या गावामध्ये येण्याचं कारण पण तितकंच मोठं आहे, कारण या न्हावी गावामध्ये आपण पाहत आहात पाठीमाग संपूर्ण माळरान आहे आणि या माळरानामध्ये लक्झरी गाडीने, कुठल्या गाडीनं? लक्झरी, अतिशय सुंदर आणि बैठक व्यवस्था दणकेबाज असणारे अशा गाडीनं या ठिकाणी चोरी केली. आजपर्यंत तुम्ही ऐकलं असेल की टेम्पो, ट्रक, हायवा, डंपर अशा गाड्यांनी चोरी केलेली, पण या ठिकाणी चक्क इनोव्हा गाडी घेऊन येऊन या माळरानामध्ये चोरी केली. आता तुम्ही म्हणता नाही पत्रकार साहेब काहीतरी बोलतात, माळरानात कशाची चोरी करायची? इथली दगड, माती, गोटे काय नेलं नाही मित्रांनो. आपल्या विचारात सुद्धा येणार नाही की ह्या गोष्टीची चोरी होऊ शकते, परंतु त्या गोष्टीची चोरी करण्याचा इथं प्रयत्न केला आणि इथं मोठ्या प्रमाणात नुकसानही केलं. या माळरानात एक छोटासा उद्योग उभा राहणार होता, तो सरकारी उद्योग नाही, खाजगी स्वरूपाचा आणि सामान्य कुटुंबातलेच ते आहेत. त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी या ठिकाणी क्षेत्र खरेदी करून कंपनी स्थापन करण्याचा त्यांचा एक प्रयत्न होता, परंतु चोरी कशाची केली, कुणी केली आणि कशासाठी केली हे अनेक प्रश्न तुमच्या विमानात आणि आमच्या विमानात आहेत. पण त्याच प्रश्नांची उत्तर आपण थेट जे मालक आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत मित्रांनो. आता तुम्ही म्हणता पत्रकार साहेब एवढे वेळ तुम्ही बोंबलत होता, पण तुम्ही परदेशनी सांगा चोरी कशाची केली. अहो जर आम्ही डायरेक्ट तुम्हाला सांगितलं चोरी कशाची केली तर तुम्ही मग चॅनलवर बातम्या कसल्या पाहणार? त्याच्यामुळे चोरी कशाची केली, कुठले चोर होते किंवा काय तपास झाला का, पोलीस प्रशासन आलं होतं का, या ठिकाणी काय प्रसंग घडला किंवा कुठले साहित्य होतं, किती चोर होतं, अनेक प्रश्न आणि त्या प्रश्नांची अनेक उत्तरं आपण थेट जे मालक आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आहेत जे मी मगाशी उल्लेख केला, जे काही मालक आहेत ते आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार आहेत. आपण त्यांच्याकडून संपूर्ण काही प्रकार घडला, कसा काय घडला त्याची प्रश्न आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम दादा, तुमची ओळख आमच्या चॅनलला सांगा.
मी रमेश पाटील, राहणार सुगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. या ठिकाणी इंडस्ट्रियल येणे केलेलं आहे, पाटील इंडस्ट्री म्हणून. या ठिकाणी छोटे छोटे कारखान्याचा प्रोजेक्ट उभा करायचं काम नुकतंच चालू आहे. MIDCतून आम्ही 24 तास लाईट घेण्यासाठी MIDCतून पोल टाकून या ठिकाणी लाईट आणलेली आहे.
थोडं मोठ्याने आवाज. म्हणजे
आणि त्या ठिकाणी काय झालं, त्या सहाव्या सातव्या पोलपर्यंत लाईट चालू आहे तिकडून आलेली.
हा हा
आणि दोन्ही लाईटीचं काम मागच्या 5-7 दिवसापासून चालू होतं.
हम्म, हम्म,
वर तारा लावल्या होत्या.
हम्म,
पण काल रात्री 11च्या दरम्यान तीन युवकांनी या ठिकाणी इनोव्हा गाडी घेऊन येऊन, इनोव्हा गाडीचा क्रमांक आहे MH 13 EC 786 आणि वर इन्शा अल्ला लिहिलेला आहे गाडीवर. तर ही गाडी कुणाची आहे, कोणी मुद्दाम आणून त्या गाडीचा वापर केला का, हे काय आम्हाला अजून माहीत नाही. रात्री हे आमचे मॅनेजर सिद्धनाथ डोंबाळे यांनी मला 10 11च्या दरम्यान फोन केला, 11, 11:15च्या दरम्यान. मी एक 20 ते 25 मिनिटात या ठिकाणी हजर झालो. तर त्या सातव्या पोलच्या त्या ठिकाणी इनोव्हा गाडी उभा होती आणि चोर पळून गेलेले होते. हे सिद्धनाथ आणि त्यांचा एक जोडीदार, त्यांनी त्यांना पकडायचा प्रयत्न केला, पण रात्रीचा अंधाराचा फायदा घेऊन ते पळून गेले. त्यानंतर आम्ही इंदापूर जंक्शन पोलीस स्टेशनचे बीट हवालदारांना कॉन्टॅक्ट केला. त्यांची 1 ते 1:30च्या दरम्यान या ठिकाणी गाडी आली. त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आता ही गाडी तर चावी नाही, तर ही गाडी तुम्ही टोचन करून वालचंदनगर पोलीस स्टेशनला पोच करा, कारण रात्रीची गाडी चोर परत माघारी येऊन नेऊ शकतात. तर आम्ही ती गाडी वालचंदनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेली आहे. आणि त्यानंतर अजून अजून तक्रार काय त्यांनी आमची घेतलेली नाही, म्हणजे अजून त्यांना तसं पुढचा तपास त्यांचा काहीतरी चालू असेल, पोलीस स्टेशन त्यांचं त्यांचं काम करत बी असेल, त्यांची काय आम्हाला कल्पना नाही. पण त्यांच्याकडून अजून आम्हाला पोलीस स्टेशनकडून काय फोन आलेला नाही. पण आता या ठिकाणी ही ही जी तार तुम्हाला दिसते कॅमेऱ्यामध्ये, ही तार जवळजवळ 1,60,000 रुपयाची ही तार आहे आणि त्याची मजुरी वेगळी आहे. आणि ही सगळं माझे तुकडे तुकडे केले, त्याचा उपयोगही परत आम्हाला करता येणार नाही. त्यांनी त्यांना चोरून नेण्याच्या उद्देशाने त्याचं लहान लहान तुकडे केलेले आहेत. त्याच्यामुळे ती 1,60,000चं नुकसान, ह्याची मजुरी, असं एक आमचं 2.25 लाखाच्या आसपास नुकसान चोरांनी इथं केलेलं आहे. आणि त्यांची इनोव्हा गाडी, इनोव्हा म्हणजे लक्झरी गाडीतून येऊन या ठिकाणी दारू पार्टी केली आणि या ठिकाणी ही त्यांनी नवीन हत्यारं तयार करून आणलेले आहेत.
म्हणजे त्यांचं साहित्य म्हणजे थोडक्यात हे सगळं.
हे साहित्य चप्पल घालून वर चढण्यासाठी केलेला एक कटर आणलेला आहे आणि ह्याच्या साह्याने त्यांनी आमचं या ठिकाणी येऊन चोरीचा प्रयत्न केला, पण सतर्कतेमुळे, या सिद्धनाथ डोंबाळे यांच्या सतर्कतेमुळे तो त्यांचा प्लॅन हाणून पडलेला आहे आणि चोर अंधाराचा फायदा घेऊन या रस्त्याने पळून गेलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तर आता पुढचा तपास चालू आहे. ही जी लोक आहेत ही अट्टल गुन्हेगार असावती. या ठिकाणी माणसांनी येऊन या ठिकाणी रेकी करून की या ठिकाणी दिवसा पण माणसं कमी असतात आणि संध्याकाळी तर कोण यायचं हा उद्देश त्यांच्या मनात असावा आणि तसं त्यांनी गृहीत धरून आलेले असावं. पण या ठिकाणी युवक वर्ग सतर्क होता. रात्री 20 ते 25 ग्राम सुरक्षा दलाचे कार्यकर्ते या ठिकाणी आले. त्यांनी त्याची या ताराची पण राखण केली आणि चोरांना पण शोधण्याचा या अंधारात प्रयत्न केला बॅटरी घेऊन. पण हा
बरोबर बरोबर. म्हणजे डोंबाळवाडी गावातील जे ग्राम सुरक्षा यंत्रणेतील काही युवक असतील किंवा कोण पदाधिकारी असतील त्यांनी तुम्हाला सहकार्य केलं?
प्रचंड सहकार्य केलं.
बरोबर.
त्यांच्या सहकार्यांनीच मग रात्री या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनला सर्व पोच केलेला आहे.
बरोबर आहे. जे वालचंदनगर जंक्शन पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणचे जे कोण अधिकारी आहेत किंवा पोलीस वर्ग आहेत त्यांनी तुम्हाला सहकार्य केलं रात्री?
त्यांनी आम्हाला सहकार्य असं केलं, ते आले, सायरन वाजवला, त्याच्या सायरनच्या ह्याच्यामुळं ती चोर जरी आसपास थांबले असेल ते पळाले असतील, पण त्यांनी आम्हाला माहिती सांगितली की इथून आमची गाडी आता संध्याकाळी चोरीला जाऊ शकते, त्यांच्याकडे चावी आहे, तर तुम्ही टोचन करा.
हा हा.
आम्ही आमच्या खर्चाने टोचन करून गाडी वालचंदनगर पोलीस स्टेशनला पोच केलेली आहे.
बरोबर आहे. म्हणजे पोलीस प्रशासन अगदी तुम्हाला मदत करते, तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे का?
आतापर्यंत तर मदत पोलीस स्टेशनचं करतायत, पुढच्या काळात बी मदत करताल अशी आशा धरू.
अतिशय सुंदर. दादांचं किंवा या मालकांचं असं म्हणणं आहे की पोलीस प्रशासनाने आम्हाला मदत केली आणि इथून पुढे पण त्यांना अपेक्षा आहे की पोलीस प्रशासन भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभं राहील. जे काही त्यांचे मॅनेजर आहेत, दादा आहेत, त्याने हा सगळा प्रसंग पाहून त्यांच्या मालकांना संपर्क केला. जेवढी काही मालकांना माहिती होती त्यांनी संपूर्णपणे माहिती दिलेली आहे. आपण त्यांना विचारूया नेमका हा प्रसंग कसा घडला, की किती चोर होते, म्हणजे त्यांनी पाहिले का, दिसाय कसे होते, जाड होते, लुकडे होते, उंच होते, बुटके होते, असे अनेक प्रश्न आपण त्यांनाही थेट विचारणार आहोत. तर दादा, तुमची छोटीशी ओळख आमच्या चॅनलला.
मी सिद्धनाथ डोंबाळे, मी डोंबाळवाडीचा रहिवासी आहे आणि ह्या पाटील इंडस्ट्रीचा मी मॅनेजर आहे, काम बघतोय. आणि रात्रीच्या 11:30च्या दरम्यान मी गस्त घालण्यासाठी इथं आलतो. आल्यानंतर ना रात्री 11:30च्या दरम्यान तीन युवक सर्व पोलवरच्या तारा कट करून खाली टाकल्या होत्या आणि ते तीन युवक एका पोलच्या बुडात असे झोपले होते. आणि ती त्यांच्यापाशी तिथं आम्ही गेल्यानंतर त्यांना विचारलं, बाबा तुम्ही काय करता इथं? तर त्यांनी सांगितलं की आम्ही तारा कट करतोय. मग मी म्हणलं ठीक आहे. मी म्हणलं आमचे जरा युवक वस्तीतील युवक पोरं बोलवतो. त्यांना बोलवलं असं मी म्हणल्यानंतर ते तिघं उठून रोडच्या दिशेने पळून गेली. त्यात तिघ जण होती, दोन जाडे होती, दाडे बिडे वाढवलेली होती, एक जण लुकड्याला माणूस होता आणि त्यांच्या हातात ते कटर बिटर होते असे साहित्य.
साहित्य हे साहित्य.
त्याचं आम्हाला थोडीशी भीती दाखवली, ते टाकून पळून गेले. आम्ही त्यांचा पाठलाग करायचा प्रयत्न केला, पण अंधाराचा फायदा घेऊन त्यांच्यापाशी काय आहे काय नाही, काय एक जीवघेणा हल्ला आमच्यावर करू शकतात, म्हणून आम्ही त्यांचा काही पाठलाग केला नाही.
बरोबर आहे, बरोबर.
लांबून बघितलं, पण ती पूर्वेला कवठळीच्या दिशेने निघून गेली. निघून गेल्यानंतर आम्ही परत रिटर्न आलो आणि मी युवक बोलावले आमच्या वस्तीतील. आल्यानंतर आम्ही त्यांची ती इनोव्हा गाडीपाशी गेलो. इनोव्हा गाडीत एक जण बसलेला होता आणि असा तो पळण्याच्या मार्गावर होता. त्याने गाडी बंद करून तो निघून गेला, तो पण पळून गेला. आणि तुर्तास आम्ही दोघ जण असताना, दोघं असल्यामुळे आम्ही जास्त धाडस केलं नाही. त्या गाडीला पाठीमागून दगड मारला, त्याची काच फुटली आणि तो युवक तिथून पळून गेला. झाल्यानंतर बाकीची लोक आम्ही इथं बोलावली सगळी आणि जंक्शन पोलीस स्टेशनला फोन केला.
हम्म, हम्म,
जंक्शन पोलीस स्टेशनचे पाटमास साहेब इथं आले 1:30 वाजता.
हम्म, हम्म,
त्यांनी आल्यानंतर इथं सगळा प्रकार बघितला. बघितल्यावर ही गाडी ते म्हणले की बाबा पोलीस स्टेशनला आणून द्या आम्हाला, म्हणजे संध्याकाळचं.
हम्म, हम्म,
आम्ही ती गाडी टोचन करून पोलीस स्टेशनला नेऊन दिली. आता पुढील तपास चालू आहे त्यांचा. तपासानंतर अजून दरम्यान त्यांना काय आढळलं नाही. बघू आता काय होतंय. पोलीस स्टेशन आम्ही पोलिसांकडून अपेक्षा करतो की आम्हाला ह्याचा की ह्या भागात काय घडू नये असं. ह्याच्या पूर्वी पण बरेच प्रकार घडल्यात, चोरीचा प्रकार बरंच घडल्यात.
हम्म, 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 हम्म,
लोणी MIDC road वाहतूक, गाड्या आडवाआडवीचा पण प्रकार घडत्यात.
हम्म, हम्म,
तिथं आमची एक विहीर आहे, विहिरीचं काम चालू असताना एक ती पण इथं चोरी झालेली आहे.
हम्म, हम्म.
असं प्रकार कुठं आसपास घडू नये, या पोलिसांनी आम्हाला मदत करावं आणि ह्याचा आम्हाला हे करावं.
बरोबर. म्हणजे तुम्ही आता सांगताना की तुमचं आणि त्या चोरांचं संभाषण झालं का?
थोडस झालं संभाषण, फक्त ते म्हणले की आम्ही तार तोडतोय. मी विचारलं बाबा काय करताय तुम्ही, तर ते म्हणले तार तोडतोय. एवढं संभाषण केलं आणि त्यांनी माहित नसावं त्यांना मी कोण आहे ते.
त्यांना माहित नसावं कोण आहे.
हा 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 हा.
आणि मग त्यांनी ते हळूहळू एक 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 जे तिघ जण होते, तिघ जण तीन मार्गाने निघून गेले.
बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही त्यांना म्हणजे ते जर तुमच्या समोर आले तर तुम्ही त्यांना ओळखणार का? म्हणजे असं तुम्ही त्यांचा चेहरा बघितलाय का स्पष्टपणे?
आता अंधारामध्ये त्यांनी पूर्ण काळे कपडे घातले होते आणि माझं पण धाडस इतकं झालं नाही की त्यांच्या समोर जाऊन बोलायचं, कारण मला पण थोडस भीती वाटत होती की बाबा अजून हे काय करत्याल आपल्याला, म्हणून हत्यार बंद असू शकतात, त्याच्यामुळे आम्ही इतकं काय जवळ गेलो नाही त्यांच्या.
हा. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे एकंदरीत तुम्ही फोन केल्यानंतर पोलीस प्रशासन आणि तुमच्या भागातील वेगवेगळ्या बातम्यांसाठी तुम्ही बेधडक न्यूज या चॅनलशी संपर्क करू शकताय.
मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी.
मी राहुल बिबे, कॅमेरामॅन तानाजी डोंबाळेसह बेधडक न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.